नमस्कार, मी सुनीता. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. 3 दिवसापूर्वी घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि घरातील वातावरण अगदी प्रसन्न होऊन गेले. सकाळ संध्याकाळ बाप्पांची आरती, गोडाधोडाचे नैवेद्य, आरतीला गोडधोड प्रसाद असे छान वातावरण होते. आणि आज गौरायांचे आगमन होणार होते. गौरायांसाठी फराळाचे सुद्धा बनवले होते, बाप्पांसाठी सुद्धा खूप सारी मिठाई बनवली होती. तर आज अचानक सकाळी पहाटे पहाटे आमच्या शेजारच्या आजी स्वर्गवासी झाल्या आणि ही वार्ता आम्हाला समजली तेव्हा सर्वांना खूप वाईट वाटले. अर्ध्या गावावर शोककळा पसरली आणि अचानक आम्हाला गणपती विसर्जन करावे लागले. त्यामुळे खूप मन नाराज झाले आहे. एकतर वर्षातून एकदा हा सण येतो आणि हा सण घरामध्ये साजरा होतो, त्यामुळे घरातील वातावरण एवढे छान असते की भांडणतंटा सोडून बाप्पा घरात आहेत म्हणून सर्व छान छान बोलतात. वातावरणसुद्धा छान असते, रागरुसवेसुद्धा दूर होतात. आणि बघा, गौराईसुद्धा नवीन घेऊन आले होते आणि गौरायांचेसुद्धा छान डेकोरेशन करायचे होते, पण बाप्पा नाहीत तर एकदम मन भारावून गेले आहे. अगदी डोळ्यातून अश्रू येऊ लागले आहेत. खूप आनंद वाटतो जेव्हा बाप्पा घरी येतात. आणि बाप्पांना असा अचानक निरोप देताना खूप दुःख वाटले. तर आता बाप्पांची पुढल्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागणार आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.